नाही, एका चक्करमध्ये पूर्ण फरक पडलाय मला.
मग आता तुमचं दुखणं तर पूर्ण गेलं, मग आता काय भेटायला आले का आम्हाला?
भेटायला आली.
ठीक आहे, त्यांचं लोअर बॅक मध्ये थोडं इश्यू. कुठं दुखतंय दाखवा बरं.
आता फक्त थोडंसं इथं दुखतं.
इथं कमरेमध्ये, पायांना वात येतो, गोळ येतो, वात वाढतो थोडंसं. थोडंसं वावड नाही खायचं आपल्याला, ठीक आहे?
अच्छा.
थोडंसं पथ्य पाळा.
ते आता 15 दिवसापासून होते.
ठीक आहे, होऊन जाईल आता हे.
मी यात्रेला गेले होते ना,
कुठे यात्रेला गेले होते?
राजस्थान.
राजस्थानला जाऊन आले आणि गुडघे दुखताय तरी राजस्थान. खाली राजस्थानला काय बघितलं तुम्ही? वाळवंट बघितलं का?
भरपूर पॉईंट बघितले आम्ही, खूप छान वाटलं. पाय दुखला नाही म्हणून मला जाता आलं.
पाय दुखला नाही म्हणून जाता आलं. क्या बात आहे.
गुडघा छान झाला ना.
आमच्याकडे गुडघा छान झाला.
म्हणून जाता आलं. आणि
टाच टेकू देत नव्हती, ओके झाली.
पण आता छान म्हणायला लागलं.
नाशिक अमृतधामहून पेशंट आलेले, राजस्थानला मस्त फिरून आले. पहिली सेटिंग जेव्हा त्यांची आपण केली होती, तर त्यांना काय काय दुखायचं?
माझा उजवा गुडघा दुखायचा, टाच दुखायची.
उजवा गुडघा प्रचंड दुखायचा त्यांचा आणि टाच दुखायची. तर पहिल्या सेटिंग नंतर ते पूर्ण बऱ्यापैकी दुखायचं ठीक झालेलं होतं.
ठीक झालं.
आणि मग पेशंटनी डेअरिंग केली की चला राजस्थानचा एक पूर्ण मस्त टूर करून येऊ.
हो.
राजस्थानला जाऊन आले?
हो,
आणि किती दिवस गेले होते?
9 दिवस.
9 दिवसाचा टूर त्यांनी प्रवास केलेला आहे. म्हणजे गाडीमध्ये प्रवास असेल, तिथं स्थानिक लेवलला चालणं असेल, मंदिरांमध्ये दर्शन असेल, पर्यटन स्थळामध्ये दर्शनाच्या भेटी असतील, ते काय सगळं त्यांनी ते 9 दिवसामध्ये प्रोटोकॉल केला आहे. वेळी अवेळी जेवण, झोप, अवेळी झोप, या सगळ्या गोष्टी असतात प्रवासामध्ये, आपल्याला तर माहीतच आहे. तर अशा पद्धतीने मग 9 दिवसानंतरही तुमचा गुडघा काय म्हणतोय?
काही नाही, एकदम ठीक.
9 दिवस एवढा प्रवास करूनही गुडघा काय म्हणतोय? काही म्हणत नाहीये तो, एकदम बऱ्यापैकी त्यांना ठीक वाटलेला आहे. टाच टाच दुखते का मग?
टाच पण नाही दुखत.
टाच पण नाहीये. तिथं चाललंय का मग तुम्ही?
भरपूर चालले.
का घोड्यावर बसून चालायच्या, पालखीत चालायच्या का? असं काही नाही ना?
नाही, नाही.
तर तिथं असं काही पालखी आणि घोड्यावर बसून त्यांनी केलं नाही.
पायी चालले.
पायी पायी चालल्या, पायऱ्या पण सुद्धा चढल्या.
पायऱ्या चढल्या.
आणि आज त्यांना थोडं कमरेमध्ये इश्यू होता, तर आज आपण ट्रीटमेंट केली परत दुसऱ्यांदा त्यांना, तर कमरेचं काय वाटतं आता?
एकदम मोकळं वाटतंय मला.
कंबर सुद्धा त्यांची बऱ्यापैकी मोकळी झालेली आहे.
50-60% फरक
50-60% कमरेमध्ये त्यांना फरक वाटतोय. तर ही सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये इथं जादू असते आणि लोक विश्वास ठेवून आमच्याकडे परत परत येत असतात, त्यांच्या नातेवाईकांना परत परत घेऊन येत असतात. आज तुम्ही कोणाला घेऊन आले?
मी माझ्या भावाला, बहिणीला आणि दिराला.
<laughs> तर एवढा गोतावळा ते परत एकदा घेऊन आलेले आहे.
आणि माझे मिस्टर.
आणि हा विश्वास आहे सह्याद्री आरोग्यवर्धनवरती की लोक तिथं आपल्या नातेवाईकांना सुद्धा हक्काने बजावून सांगतात की तू इथं चल माझ्यासोबत, इथं तू ठीक होशील आणि ठीक होण्याची खात्री सुद्धा असते. तर अशा पद्धतीने इथं काम असतं. सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. व्हिडिओ बघणाऱ्यासाठी काय सांगाल?
मला खूपच फरक पडलेला आहे. तुम्ही सुद्धा या सह्याद्री आरोग्य वाहिनीत या.
<laughs> तर यांना फरक पडलेला आहे आणि तुम्ही सुद्धा एकदा बघून घ्या. व्हिडिओ बघणाऱ्यांचं काय होतं, जे व्हिडिओ मध्ये बघतात, नुसता व्हिडिओ बघतात आणि कमेंट करतात, अरे ते फेक असतं, हे असं असतं.
नाही, यायला
जेव्हा स्वतः येऊन बघता ना तेव्हा त्यांना फरक जाणवतो.
हो.
आणि अशा कमेंट देणाऱ्यांना तुम्ही इग्नोर करा, त्यांना सोडून द्या, कारण लोक चांगल्याला वाईटच म्हणणारे लोक समाजामध्ये आहेत. तर वाईट म्हणणाऱ्यांचा तुम्ही विचार करू नका आणि एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा.
स्वतः आले तरच फरक पडेल.
आम्हाला माहिती नव्हतं, त्यांनी सांगितलं, आम्हाला माहिती झालं.
नमस्कार.
नमस्ते.